साप अन्नसाखळीतील महत्त्वाचा घटक असल्याने त्याची हत्या टाळावी. शेतकरींनी व नागरिकांनी विषारी व बिनविषारी साप ओळखावे यासाठी यवतमाळमध्ये एम एच एकोणतीस helping hand wild adventure and nature क्लबने नागपंचमीचे औचित्य सांगून जनजागृती रॅली काढली. यात नागाची भव्य प्रतिमा लक्षवेधी ठरली. वन्यप्रेमी युवक युवतींनी हाती सापांविषयी माहिती देणारे फलक घेतले आणि पथनाट्य सादर करून सापांना न मारण्याचे आवाहन केले. साप उंदीराच्या संख्येवर नियंत्रण ठेवतो. सापाच्या विषाचा उपयोग जीवनदायी औषधे तयार करण्यासाठी होतो. साप आपणास वाचवितो म्हणून आपणही त्याला वाचविले पाहिजे. भारतात दोनशे बासष्ट जातींचे साप असून त्यात पंधरा टक्के विषारी व पंच्याऐंशी टक्के बिनविषारी आहेत. घोणस, फुरके, नाग व मन्यार हे प्रमुख विषारी साप आहेत. त्यांची ओळख समजून घ्यावी आणि ते किंवा अन्य साप आढळल्यास सर्पमित्रास बोलवावे, असे आवाहन या रैलीतून करण्यात आले.
नागाची पूजा करतात, पण इतर दिवस साप निघाला की लोक त्याला मारून टाकतात. साप हा निसर्गातला महत्त्वाचा घटक आहे, निसर्ग चक्रातला एक महत्त्वाचा घटक आहे. त्याला मारलं तर एक दिवस असा येईल की निसर्ग चक्र जे आहे आपलं बिघडून जाईल आणि आपण लोकांनी त्यांच्या वस्तीमध्ये घर बांधणं चालू केलं, त्यामुळे ते सापं कुठे जातील? महाराष्ट्रामध्ये प्रमुख चारच साप विषारी आहे, प्रत्येक सापा विषारी नाही आहे. त्याच्यामुळे आपण लोकांना सर्प चार विषारी सापांची जनजागृती रॅली करत आहे. साप चावल्यानंतर लोक अंधश्रद्धेला बळी पडतात. कुठल्या अंधश्रद्धेला बळी न पडता सरकारने शासकीय दवाखान्यामध्ये, रुग्णालयामध्ये त्याचीवाली अँटी स्नेक वेनम, त्याच्यावाला प्रतिसर्पविष अवेलेबल ठेवलेला आहे आणि मोफत त्याच्यावर उपचार होतो. म्हणून कोणालाही सापदंश झाल्यास जवळच्या जवळ जे सरकारी रुग्णालय आहे त्याच्यामध्ये आपण त्याला पेशंटला लवकर नेऊन त्याच्यावर उपचार करावा. या संदर्भामध्ये आपण जनजागृती रॅली काढलेली आहे आणि लवकरच आपण प्रत्येक शाळेमध्ये सुद्धा याच्याबद्दलची आपण जनजागृतीचा कार्यक्रम घेणार आहे.